Hingoli जिल्ह्यातील माझोड येथील पळून गेलेल्या जोडप्याचा शोध घेण्यात गोरेगाव पोलिसांचा तपास धीम्या गतीनं असल्याचं सांगत मुलीच्या आई, वडील आणि भाऊ यांनी गोरेगाव पोलिसांबद्दल नाराजगी दाखवली आणि पोलिसांच्या निष्क्रियतेनं जिल्हा अधीक्षक यांच्याकडे धाव घेतली.
Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील माझोड येथील भगवान गोविंदा पडघान यांची मुलगी ज्योती भगवान पडघान, वय वर्ष 18, हिला 9 फेब्रुवारी 2017 रोजी गावातील नितीन पांडुरंग पडघान आणि त्यांच्या घरातील सर्व सदस्यांनी संगनमत करून फूस लावून पळून नेल्याची तक्रार गोरेगाव पोलीस ठाण्यात मुलीच्या आईवडिलांनी 11 फेब्रुवारी 2017 रोजी दिली. तक्रार करून 2 महिने झाले तरी मुलीचा शोध लागत नसल्यानं गोरेगाव पोलीस ठाण्यात वारंवार चकरा मारून विनंती करून मुलीचा शोध घेण्यासाठी तपास जलद गतीनं करावा अशी मुलीचे आईवडील आणि भाऊ यांनी गोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र सोनुणे आणि तपास बीट जमादार कुमरेकर यांच्याशी भेट घेतली असता तपास चालू आहे, तुम्ही जास्त बाहेर चर्चा करू नका, मुलीची बदनामी होत असते असं सांगत 2 महिन्याचा कालावधी झाला तरी कुठल्याच प्रकारची चौकशी केली नसल्याचं मुलीच्या आईवडील आणि भाऊ यांनी सांगितलंय. गोरेगाव पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे 2 महिन्यांपासून या मुलीचा शोध लागत नसल्यानं अखेर अर्जदार मुलीचे वडील भगवान पडघान यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक Hingoli यांच्याकडे 5 एप्रिल 2017 रोजी अर्ज केला आणि मुलीचा शोध लवकरात लवकर लावून आमची मुलगी घरी परत मिळवून द्यावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणी गोरेगाव पोलिसांना आम्ही सर्व माहिती देऊनही पोलीस आरोपीपर्यंत पोहोचू शकले नाही, त्यामुळे आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले अशी माहिती मुलीच्या आई वडिलांनी दिली. त्यानंतर मुलीला शोधण्यासाठी पोलिसांच्या लोकेशननुसार पोलीस कर्मचारी आणि मुलीचा भाऊ सोबत घेऊन मुंबई, औरंगाबाद अशा ठिकाणी जाऊन शोध घेतला तर तेथे आरोपी आणि मुलगी भेटली नाही आणि जाण्या येण्याचा खर्च पोलिसांनी न करता आमच्याच अंदाजे 17 ते 20 हजार रुपये खर्च झाले तरी आमच्या मुलीचा शोध लागला नाहीये. त्यामुळं आम्ही भयभीत झालो असून काय करावं आणि काय नाही करावं अशी चिंता लागली आहे. आमची मुलगी ज्योती हिचा साखरपुडा जानेवारी महिन्यात झाला आणि येणाऱ्या 16 एप्रिल रोजी मुलीचं लग्न होतं अशी माहिती यावेळी देण्यात आली. गोरेगाव पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत आहेत. या घटनेची माहिती मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेट देऊन तपासाबाबत चर्चा केली असता माहिती देण्यास टाळाटाळ केली. तुम्ही 5 वाजता या, 5 वाजता गेल्यावर तुम्ही सकाळी 11 वाजता या अशी उडवाउडवीची उत्तरं गोरेगाव पोलीस निरीक्षक सोनुने यांनी दिली आणि या प्रकरणाचा उगीच ओहापोह करू नका, असं कराल तर मुलीचा शोध लांबत जाईल, तपासाबाबत मात्र काही सांगता येणार नाही. या संदर्भात पोलीस जिल्हा प्रशासनानं दखल घ्यावी अशी मुलीच्या आईवडील आणि भाऊ यांनी NTV news मराठीशी बोलताना सांगितलंय.
मुलीचं नाव 20 तारखेला साखरपुडा झाला ना, 20 तारखेचा साखरपुडा झाला. मुलीच्या हाताने कॅलेंडर पाहून 16 तारखेचं एप्रिल 16चं लग्न धरलं.
20 जानेवारी झाला का साखरपुडा?
हो.
20 जानेवारी साखरपुडा झाला.
हां.
लग्न धरलं 16 तारखेचं एप्रिल
लग्न धरला.
लग्न 16/4ला लग्न होतं आता.
16. हो.
16/4ला लग्न झालं.
बाकी सगळं तुम्ही तयारी केली त्या लग्नाच्या?
तयारी केली काय सगळी लगे आता म्हणलं आता 20,000 रुपये, 20-30 हजार रुपये आम्हाला साखरपुड्याला खर्च झाला.
समजी लग्नाची चट तयारी केली.
मांडववाल्याला यायला त्याला.
मांडवाले आलं, फुटवाले आलं, ते खर्च
खर्च.
हम्म.
आमचा सगळा लय झाला, 20-20 हजाराच्या वरून गेले.
हम्म.
पण जसं मटेरियल दुसरं काय घरचं काय ते तर मिळ नाही लागला. मांडवाल्या तारीख दिली, मांडव.
मग आता एवढी जर फिर्याद देऊन पोलीस स्टेशननं काहीच केलं नाही.
हम्म.
आम्हाला दवाखान्यात आमचे 5-6 हजार रुपये गेले असतील, जीव जाऊन जीव आलेत आमचे.
हम्म.
ही अशी घटना झाली कशी? म्हणजे 100% आता आता दुरून दुरून लोक सांगायले तर
पोलीस स्टेशन म्हणते तुमच्यावर पुरावा काय, पण आमचं म्हणणं 100% त्याच पोरांनी नेली.
त्याच पोरांनी नेले ना. असे बाजूचे लोक आता सांगायलेत ना की या या गावात आम्ही पाहिली, सारशी गाव आहे त्या गावात पाहिली, 3 दिवस पोरगं होतं, तिसऱ्या दिवशी पाहिलं त्या पोरानं.
हां, सारशी गावात पाहिलं, पुन्हा कोंडाळ्यात पाहिलं 2 दिवस गोंडाळ्यात.
त्या गौंडाळ्यात गेलं होतं 2 दिवस गेल्या गेल्याच असं, तर तिथं पाहिलं पाहुणे आमच्या की तुम्ही आम्हाला सांगलं, ते पाहुणे म्हणतात तुम्ही आम्हाला नाही सांगलं पण आम्हाला माहीत झालं.
पाहुणे सांगायलेत आम्हाला.
तिथं लोक म्हणाले की आलता आलता पोरगं घेऊन पोरगी, 100% पोरगी त्याच्याच संग आहे.
हम्म. त्या मुलासोबतच.
हो.
हां, त्या मुलासोबत असे पोरगी.
असं आहे.
मग आता आम्ही काय करायचं? आम्ही गरीब माणसं, आम्ही झालो पिशावानी.
हा ना.
पोलीस लोक असे तक्रार घेत नाहीत म्हणजे मग जीवनात राहून काय फायदा आहे?
याच्यानंतरची काय प्रतिक्रिया आहे समजा पोलीसवाले जर तुमची ताईने घेतलं तर तुम्ही कुठपर्यंत जाण्याची तुमची तयारी आहे समजा?
आम्ही टीव्हीवर न्यूज देऊ, काही असं काही करू, पेपरला फक्त याच आमच्याच इकडे दिलं, पलीकडे दिलं नाही.
आता इथून पुढची तुमची प्रतिक्रिया काय समजा?
आम्ही कलेक्टर साहेबाला भेटू जाऊन, तिकडं आम्ही चौकशी करायला लावू, उपेशन घेऊ.
उपोषण करू आम्ही तिथं, हे जर नाही केलं मार्गदर्शन आम्हाला तर.
समजा त्यांनी पुढे दखल घेतली नाही तर तुम्ही उपोषणाला बसण्याची तुमची तयारी आहे समजा?
नाही घेतली तर काय. हो.
प्रतिनिधी Farooq Shaikh, NTV news Marathi, Hingoli.